नमस्कार, मी मेघना, मेघनास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं एक स्वीट रेसिपी बनवणार आहे, जे की तुम्ही कोणत्याही किंवा कधीही तुम्हाला खावंसं वाटेल गोड तेव्हा तुम्ही हे बनवू शकता किंवा कोणत्याही सणाला पण तुम्ही हे बनवू शकता. होळी, गुढीपाडवा किंवा कधीही तुम्ही हे बनवू शकता. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खूप सोपी पद्धत आहे आणि सगळ्यांना हे खूप आवडेल. तर त्यासाठी मी इथं एक कढई घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये साधारण एक वाटी एवढं साखर घालायचं आहे आणि एक वाटी एवढंच आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. म्हणजे आपल्याला पहिलं इथं साखरेचं पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथं गॅस मोठं ठेवून पहिलं साखर आहे तो पाण्यामध्ये विरघळून घेतलेला आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं कलर इथं घालायचा आहे. तर कलर नाही घातलं तरीही चालेल किंवा तुम्ही पिवळं किंवा असं थोडंसं केसरी कलर आहे तो याच्यामध्ये घालू शकता. आणि त्याचसोबत ह्याच्यामध्ये तुम्ही इथं इलायची पावडर वगैरे घालू शकता. आणि त्याचबरोबर ते सगळं साखरेचं पाक आहे 2-3 मिनटं छान असं मोठं गॅस ठेवून शिजवून घेतलं. त्यानंतर गॅस बंद करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इकडं एक अर्धी वाटी एवढं रवा घेतलेला आहे. रवा मोठं बारीक कोणतंही घेऊ शकता. त्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचा आहे. खूप बारीक न करता थोडंसं 2-3 वेळा फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एका कढईमध्ये एक चमचा तूप इथं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर रवा घालून एकच मिनटं इथं परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये साधारण एक वाटी एवढं इथं दूध इथं घ्यायचं आहे. दूध आहे तो थोडंसं गरम करूनच घ्यायचं आहे आणि ते दूध आपल्याला इथं थोडं थोडंसं करून ह्या रव्यामध्ये घालायचं आहे. तर ह्याच्यातलं गॅस इथं बारीकच ठेवायचं आणि ह्याचे गाठी वगैरे होणार नाहीत ह्याची इथं काळजी घ्यायची आहे. तर अर्धी वाटी रवा होती तर एक वाटी इथं आपल्याला दूध लागणार आहे. तुम्हाला जर अजून थोडंसं हवं असेल तर तुम्ही इथं नंतर वापरायचं आहे. तर आपल्याला हे नंतर मळून घ्यायचं आहे तेव्हा इथं घालायचं आहे. आत्ताच दूध नाही घालायचं, नाही तर आपलं हे पीठ आहे किंवा रव्याचं जे पीठ आहे तो सैलसरसुद्धा होऊ शकतो. तर सगळं दूध घालून हे मी असं छान मिक्स केलं. 2-3 मिनिटानंतर बघू शकता हे कढईला असं चिकटत नाही आहे, सगळं असं एक गोळा इथं बनलेला आहे. म्हणजे इथं गॅस बंद करायचं आणि हे लगेच गरम असतानाच एका ताटमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. म्हणजे हे गरम असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हाताला जेवढं सहन होईल तेवढं हे गरम असताना आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे थंड झालं की खूप असं घट्ट होईल, त्यामुळे हे आपल्याला गरम असतानाच करायचं आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही तुम्हाला हवं असेल मिल्क पावडर घालू शकता किंवा थोडंसं आणखीन थोडंसं ह्याच्यामध्ये जे कोकोनटचं जे पावडर असतं ते तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता हे गरम आहे तरीसुद्धा हे हाताने असं करून घ्यायचं आहे. म्हणजेच हे आपले जे गोडाचं आपण जे पदार्थ बनवणार आहोत तो खूप छान होतील. तर हे घट्ट होतं तर त्यासाठी मी साधारण एक 3 चमचे इथं दूध वापरलेलं आहे. तुमचं जर घट्ट असेल तर तुम्ही इथं हवं असेल तर दूध घेऊ शकता. एक साधारण 2 ते 3 चमचे गरजेनुसार घ्यायचं आहे आणि असं मौसूद हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, तर एक एक चमचा करून मी साधारण 2 ते 3 वेळा इथं घालून घेतलेलं आहे आणि तुम्हाला नंतर दाखवते एवढं आपल्याला मौसूद हे करून घ्यायचं आहे. तर लगेच आपण ह्याला बाजूला वगैरे न ठेवता ह्याच्यातले असं एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याला असं गोल आणि चपटं करून घ्यायचं पहिलं आणि त्यानंतर ह्याचा इथं आकार मी चौकोन करून घेत आहे. तुम्ही इथं गोलसुद्धा ठेवू शकता आणि तेवढं जाडही नाही करायचं. तर अशा पद्धतीचं हे आपल्याला चौकोनी आकाराचं सगळे पीठ आहे तो असं बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं गोलसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला आकार देऊ शकता. तर सगळे आपल्याला अशा पद्धतीचे चौकोनी आकाराचे करून घ्यायचे आहेत. बाजूला तसंच मी तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. खूप कडक असं तेल गरम करून नाही घ्यायचं, तर थोडंसं हलकं इथं गरम करून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी सगळे हे बनवून घेतलेले आहेत आणि 2-3 असे गोलसुद्धा चपटे करून घेतलेले आहेत. तर तेल इथं पहिलं गरम करून घेतलं थोडंसं हलकं बारीक गॅस ठेवून आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये हे एक एक करून जे बनवलेलं आहे ते सोडून द्यायचे आहेत. बघू शकता लगेच असं बुडबुडे येत नाहीत, हलकं इथं गॅस असल्यामुळे असं उशिरा आणि हे सगळं आपल्याला बारीक गॅस ठेवूनच तळून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं होऊ द्यायचं आणि त्यानंतर थोडंसं असं कढई आहे तो हलवून घ्यायचं, म्हणजे हे खाली चिकटणार नाहीत. आणि 2-3 मिनिटानंतर ह्याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हलक्या रंगांवरती इकडं तळून निघालेले आहेत. असंच आपल्याला दोन्ही साईडला सुद्धा तळून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपलं इथं साखरेचं पाकसुद्धा थंड झालं असेल तर गरम करून घ्यायचं आहे आणि हे तळलेले सगळे हे साखरेच्या गरम पाकामध्ये घालून घ्यायचं आहे. तसंच ते सगळं काढून घेतल्यावर मी दुसरं बॅचसुद्धा तळायला घेतलेलं आहे. तर असंच आपल्याला एक 2 ते 3 वेळा तळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं साखरेचं पाक ह्याला झाकण लावायचं, एकच मिनटं गॅस बारीक ठेवून ह्याला चालू करून ठेवलं. त्यानंतर बंद करून एका अर्धा तासाने मी तुम्हाला दाखवत आहे. जास्त वेळ ठेवला तरीही चालेल. बघू शकता आपलं इथं हे खूप छानसं रसरशीत हे रव्याचं गोडाचं पदार्थ बनवून तयार आहे. तर तुम्हीसुद्धा घरात नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.